नमस्कार, मी सुजाता. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आज छान अशी रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊन आली आहे. जसं की कोबी, अशी कोबीची भाजी खायला कुणाला जास्त आवडत नाही, पण त्याच कोबीपासून जर का अशा छान कुरकुरीत खुसखुशीत जर का वडी बनवली तर सर्वजण आवडीने खातील आणि मुलं वगैरे सगळ्यांनाच ही वडी आवडेल. तर याची छान अशी रेसिपी कशी बनवायची तर हाच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत घेऊन आली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण रेसिपी व्यवस्थित समजली जाईल. एकदम किती छान कुरकुरीत खुसखुशीत अशा वड्या दिसतायत, म्हणजे बघतानाच अशा तोंडाला पाणी सुटण्यासारख्या अशा वड्या तयार झाल्यात. एकदम छान आणि सोप्या पद्धतीने ही रेसिपी कशी बनवायची याचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या वड्या एकदम छान आणि खुसखुशीत होणार आहेत. तर त्याच्यासाठी मी घेतलेली आहे हिरवी मिरची तोडून घेतलेली आहे, आलं घेतलं आहे आणि जो काही पातीचा लसूण आहे ना तर तोही घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडंसं जिरंसुद्धा घातलेलं आहे. तर हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं हे सगळं मिक्सरमधून मी चांगलं बारीक करून घेतलेलं आहे, चांगली पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर वडीसाठी लागणारी सर्व पीठं इथं मी घेतलेली आहेत. एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर मी तर एका कोबीच्या वड्या बनवणार आहे. तर त्यासाठी मी खिसणीने बारीक खिसून घेतलेला आहे. जर का तुम्ही चिरून जर घेणार असाल ना तर बारीक चिरून घ्यायचं आहे. तर मी इथं खिसणीनेच हा खिसून घेते. तर खिसणीने खिसल्यानंतर खूप छान असे बारीक बारीक त्याचे स्लाईस पडतात. तर मस्तपैकी इथं मी कोबी हा खिसून घेतलेला आहे. तर सगळा कोबी इथं खिसून घेतलेला आहे. तर त्याच्यामधलं पाणी न काढता मी तसंच कोबीमध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला पीठ मळताना एक्स्ट्राचं जे पाणी आहे तर ते घालावं लागणार नाही. जर का तुम्हाला कोबीमधलं पाणी काढून टाकायचं असेल ना तरीसुद्धा तुम्ही काढून टाकू शकता. तर मी इथं कोबीमधलं पाणी काढलेलं नाही आणि जी काही पिठं आहेत ना, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ, तर ते मी सगळं ते अगोदरच चाळून वगैरे ठेवलं होतं. तर ते कोबीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर जे काही पेस्ट बनवले होते आपण लसूण, अद्रक आणि मिरचीची, तर ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडासा ओवा घातलेला आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. तर थोडंसं मी त्याच्यामध्ये तीळसुद्धा घातलेलं आहे, एक चमचा हिंग घातलेला आहे, एक चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं चिमूटभर म्हणजे एक अर्धा चमचा ह्याच्यामध्ये मी खायचं सोडा तर तो टाकलेला आहे. आणि जी काही बारीक कोथिंबीर चिरून ठेवली होती ना तर तीसुद्धा मी त्या सगळ्या पिठामध्ये घालून घेतलेली आहे. हे सगळं पाणी न घालता आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडंसुद्धा पाणी ह्याच्यामध्ये आपल्याला लागत नाही, कारण आपण कोबीमधलं अजिबात पाणी काढलं नव्हतं, त्यामुळं जे काही पीठ वगैरे घातलेलं आहे ना तर त्याच्यापासून असं छान असा गोळा तयार झालेला आहे. एक्स्ट्राचं पाणी अजिबात त्याच्यामध्ये घातलेलं नाही. तर मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे हाताला. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर जे काही छोटे छोटे गोळे आहेत ना तर असे लांब असे बनवून घ्यायचे आहेत आणि वरूनसुद्धा मी त्याला तीळ लावले, कारण पिठामध्ये जे तीळ घातलेलं असते तर ते आतमध्ये पिठामध्येच राहतात, वरती दिसत नाहीत. म्हणून मी एक्स्ट्राचे जे तीळ आहेत तर ते वरती रोलला असे लावून घेतलेत आणि एका भांड्यामध्ये गरम पाणी करायला ठेवले. त्याच्यावरती जी काही मोदक पात्राची जे चाळण आहे ना तर ती तेल लावून ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतर हे जे रोल बनवले होते आपण तर ते ठेवून घेतलेले आहेत आणि ह्याला आपल्याला आता दहा पंधरा मिनिटासाठी चांगली वाफ देऊन घ्यायची आहे. तर एका कोबीपासून सुद्धा भरपूर अशा वड्या तयार होतात. जे काही ह्याच्यामध्ये तीनच रोल बसलेले आहेत आणि जे काही बाकीचं पीठ आहे शिल्लक तर त्याचेसुद्धा मी बनवणार आहे. तर किती छान असं फुगलेलं आहे बघा पीठ हे आपलं. आणि जे दुसरं पीठ होतं शिल्लक ना तर तेही याच्यामध्ये मी घालून स्टीम करून घेतलं त्यालासुद्धा चांगलं, जे काही छोटे छोटे गोळे बनवलेत. तर वडी कट करताना कधीही गडबड करायची नाही, कारण गरम गरम जर असेल का तर त्यावेळेस जर वडी कट केली ना तर ते एकदम विस्कटल्यासारखी वडी कट होते. तर पूर्ण आपल्याला हे ज्या वड्या आहेत ना तर त्या पूर्ण थंड होऊन द्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतरच आपण व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. तर इथं बघा मी जे काही उलातनं असतं ना तर त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि तेल लावल्यानंतर हे छोटे छोटे पातळ असे कट करून घेते याच्यामधून. जर का तुम्ही गरम गरम करायला गेला तर अजिबात वडी व्यवस्थित पडत नाही. कोणतीही वडी असू दे, कोथिंबीर वड वडी असू दे, आळूची वडी असू दे किंवा कोबीची वडी असू दे, पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर ह्या सगळ्या कोबीच्या वड्या मी दहा पंधरा मिनटासाठी पूर्ण थंड करून घेतलेल्या आणि थंड करून झाल्यानंतरच ह्या सगळ्या मी कट करायला घेतल्यात. आणि बघू शकता अजिबात क्रम कोट म्हणजे क्रम जे आहेत ना क्रम्स तर अजिबात निघाले नाहीत. अगदी एक एकवल अशा ह्या वड्या कट झाल्यात आणि क्रम्स वगैरे अजिबात निघाले नाहीत. तर इथं तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलं आहे आणि गरम गरम कडकडीत तेलामध्ये ह्या सगळ्या वड्या आपल्याला स्टार्टिंगला गॅस मोठाच ठेवायचा आहे. बारीक जर का ठेवला तर ते वडी तेल पिऊ शकते. तर मी मोठ्या गॅसवरतीच थोडंसं हे करून घेणार आहे, तळून घेणार आहे आणि त्याच्यानंतर थोडासा गॅस बारीक करणार आहे. तर दोन तीन मिनिटासाठी आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर एक दोन तीन मिनिटं आपल्याला बारीक गॅसवरती तळून घ्यायच्यात वड्या. त्यामुळे आतपर्यंत अगदी अशा कुरकुरीत होतात वड्या. तर पाच मिनिटामध्येच ह्या छान अशा आपल्या कुरकुरीत वड्या तयार झाल्यात. तेल वगैरे तर अजिबात राहिलेलं नाही आणि एकदम कलर वगैरे पण छान आला आहे वडीला. तर आपण वडी बनवताना जे एक्स्ट्राचं तीळ वरून लावलं होतं ना तर ते तळल्यानंतर किती छान दिसते बघा वडीला एकदम. जे काही वडीत आपण तीळ घातलेलं असतं ना तर ते अजिबात दिसून येत नाही आणि जे काही वरून तीळ लावलेलं असतं ना तर ते व्यवस्थित छान दिसतं. तळल्यानंतर एकदम भारी दिसतं आणि खायला पण असं छान लागतं तीळ. तर मस्त अशा वड्या ह्या तयार झाल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि वड्या बघितल्यानंतरच तोंडाला पाणी सुटलं असेल तर या सर्वांनी वडी खायला.
तुम्हाला तर काही माझ्यापर्यंत येऊ शकत नाही वडी खायला, तर या पद्धतीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर अशा पद्धतीच्या वड्या एकदा नक्कीच ट्राय करा, एकदम छान होतात, क एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा वड्या तयार होतात. तर बघू शकता तुम्ही इथं वड्या मस्त अशा तयार झाल्यात आपल्या. आणि हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला, तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्कीच कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि एक लाईकसुद्धा एका व्हिडिओला जर का तुम्ही दिलं ना तर भरपूर लाईक आले, तर कमेंट्स वगैरे केल्या तर अजूनसुद्धा नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळतं. तर जरूर सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा जास्तीत जास्त. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.